मित्रांनो, आज वार मंगळवार 4 मार्च रोजीचा भाग एकला सुरुवात करायचा आहे. दादा, कुठली होई जोडी?
देवणीवाडी.
देवणेवाडीची.
देवणेवाडीचे. दाताला?
आदात.
दाताला आजच.
आदत. बघून घ्या मित्रांनो, रंगारूपाला सारख्या असलेले, सारख्या मापाचे गोरे हात. कामाला लावले दादा?
हो.
हा, लावून देतो.
बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे. दादा, माऱ्या बशा, झुल्या गुऱ्या, बारा बटा?
हा, आपले.
आपले. सोड बरे दाखव. बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या गवळ्या कलरमध्ये देवणीमध्ये हा जोड आहे. एकदम जबरदस्त क्वालिटीचा आहे. गोम भोरा बट्टा काही बी नाही हिला. काय म्हणल्या किंमत आहे?
त्याचे 1.50.
1.5 लाख रुपये. बरं, दाताला आदत. कामाला कोण्या कोण्या धरलेत?
ते पाळीला.
पाळीला, वखराला समजा.
वकराला, वकराला.
तिकडी पूळ वरवर.
वरीवर.
हा ना, मग बघून घ्या मित्रांनो, पाया गेला सोडून दाखवतात.
बरोबर वाट.
उभा कर, उभा कर.
उभा कर, उभा कर. ऐक ऐक.
घे.
सगळे खात्री भया?
हो, सगळी घ्या.
बर, बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे. बरं, घे पुढे.
असे व्हिडिओ.
किंमत थोडी जास्त व्हाली, कमी होईल की?
हा.
हा, किती हात जोड्या?
आपल्या दोन तीन आहेत.
दोघं इथे एक आहे, दोघं तिकडे काय.
मामा, या इकडे. या, त्याचं सांगा मग या.
वळ, वळ ना. हा.
याची काय सांगितलं तर?
ह्याचे 50 हो.
याचे 50,000.
हा.
दाताला?
दोन दात हो.
दोन दात आहे, लाल कंधारमध्ये.
हो.
बघून घ्या मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगायली. कामाचा पक्का?
एका रुपयावर द्यायचं, एका रुपयावर द्यायचं कोणाला बी.
बर, रुपया देणार, कामाला लावून पैसे.
कामावर हा, उभाट लावून घ्यायचं.
हां, उमाट्या चालते, उमाट्या चालते.
ये मग घरला पैसे आणून द्यायचे. हा. हा, लावून द्यायचं ना.
दाताला दोन दात.
दोन दात.
बर बर.
दाताला दोन आहे, उभाट लावून घ्यायचं उभाटे.
बर, या जांभळ्याच काय सांगितले?
लावून देतो. जांभळ्याची 31 हो.
1,30,000.
हो, दाताला चार चार आहेत बघा.
दाताला? दाताला चार चार दात. हे कामाचे पक्के?
कामाला लावून द्यायची कोणाला बी, एका रुपयावर द्यायची.
उभाट्या चालतात हे बी.
हा, उभाट लावून द्यायची.
बरं बरं. हे एकल गाय काय?
हा, आता इकडे आहे का एक.
बर, याचे काय सांगायला?
त्याची 85 हो.
बघून घ्या, बांगडी शिंगामध्ये आहे, मोठ्या मापात आहे मित्रांनो, 5 फूट हाईटमध्ये आहे. किती?
85.
85,000. बरं बरं. जोडीदार गेला याचा समजा. दाताला आलाय काय?
हो, नेमकं आलाय. आता काढायलाय.
बरं बरं. या जोडीचे?
1.60.
1,60,000 सांगायचे. बघून घ्या मित्रांनो, पाया गेला.
दाताला सहा सात.
सहा सहा दात हात.
हो.
कामाचे फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी.
दादा, कुठली तुमची दावण?
पारडी, पारडी.
पारडी ही.
हो, पारडी.
बर, नाव सांगा.
हनुमंत आनंदा नांदेडकर.
हनुमंत आनंदा नांदेडकर. Mobile number?
95 27 17 20 43.
9527172043. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील किमतीत, रुपयावर देणार?
हा, रुपयावर देणार.
कामाला लावून पैसे भरोशाना.
कामाला लावून पैसे 4 वाट लावून दिली.
बर, 4 दिवसाला किंवा पुढच्या वारे.
हो, जमते.
हां, मोबाईल नंबर सांगितलाय?
हो. हो, सांगितलं.
बर बर, कमी रमी होतील ना किमतीला जमून देऊ.
हो, होतील, आले होतील, आले होतील ना.
हां, बर बर. मित्रांनो, बघून घ्या, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला?
फुल गॅरंटी, दाताला आदत.
आदत, पिवळ्या कलरमध्ये आहेत पोलीसवाडीचे. कोणाचं नाव आहे दादा?
160, अशोक बादगीर.
1.60. बर बर, सोडा बरं यायला. सोड की बरं.
सोडा पुढे उभं टाक.
सोडा आणि तिकडी वरी घ्या. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये आहे. 1,60,000 किंमत सांगायला. पाया घ्यायची ठेवून बघून घ्या पाठीमागे. रंगा भाशिंगा उंचीला समान असलेले. दादा, कामाला कोणा? बर बर, उभं करा, उभं करा, उभं करा. नाही घ्या खाली इकडे. हा. बळीराजा, बळीराजा, बळीराजा. उभं करा. कामाला कोण्या कोण्या लावले दादा?
कशाला गाडीला वखराला कशाला.
बर, कामाची फुल गॅरंटी, दाताला आदत. बघून घ्या समोरच्या पायाला पाठीमागे. मोबाईल नंबर सांगा.
90 22 93 69 20.
90 22 93 69 20. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की देणार जमून?
हो, देऊन टाक.
चाल. दादा, याची काय किंमत सांगितली?
याची 21.
एकाचे?
हो.
दाताला?
दाताला चार दात.
बघून घ्या मागच्या पुढच्या पायाचे ठेवून मित्रांनो, दाताला चार दात आहे. 1,20,000 रुपये किंमत सांगायला. थोडी जास्त वाटेल, कमी होईल की?
हो, व्यवहारात बसल्यास कमी होती.
कमी होणार.
हो.
याचे काय सांगितले?
त्याचे 95.
95,000 सांगायले. बघून घ्या समोरच्या मागच्या पायामध्ये. दाताला?
दाताला सहा दात.
सहा दात मध्ये आहे मित्रांनो. कामाच्या फुल खात्रीचा?
हो, फुल फुल गॅरंटी.
बर, या जोडीचे काय सांगितले?
त्याची 1.55.
1.55. दाताला?
दाताला सहा सहा दात आहे.
सहा सहा दात हात मित्रांनो, बघून घ्या लाल कॅंदरमध्ये. थोडा लहान मोठा आहे काय?
नाही ना, बरोबर आहे, थांबल्यामुळे वाटाली.
1,55,000 किंमत सांगायला. घेतली घेतली घेतली.
काय नाही.
बर, दाताला सहा सहा दात, कामाची फुल खात्री.
हो. हो, फुल गॅरंटी.
बर, याचे काय सांगितले ढवळ्याचे?
55. त्याची 1.95. नाही, जोडीचे 95.
जोडी कुठं आहे याचा?
ही जोडी आहे.
मग लाव की जोडला, घे तिकडे. राहू दे सौदा चालू, त्याला घे इकडे.
यांद्रा.
95,000 जोडीचे.
15 15.
95 म्हणले.
मग काय वेळ आली टाइम.
म्हणजे काय म्हणा, तांबडा ढवळा लावलाय जोड.
हो.
दाताला आलेत काय?
हो, आले का?
कट्टाळवानाच्या बघून घ्या मित्रांनो, मध्यम वानाचा जोड आहे. गाठाळ शरीराला असलेली जोडी आहे. तांबडा आणि गवळ्या कलरमध्ये आहे, ढवळ्या गवळ्या कलरमध्ये. 95,000 म्हणलं.
हो.
कामाची फुल खात्री.
वडावडी कामाची फुल गॅरंटी.
कधी जुळले ते? होय, कधी जुळलेत?
आणि नेमके जुळाली दादाला.
नेमके जुळ आलेत. यायचे काय सांगितले?
याची 31.
1,30,000. हे गावरानमध्ये येतात काय?
हो.
बरं बरं. दाताला?
दाताला ही बी आली, दाताला नेमके जुटाली दाताला.
ना, दाताला नेमके जुट आलेत. बरं बरं. कमी रमी होतील चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर.
हो. चॅनल आली उद्या.
हे गोर आहे भाई, हे आदतमध्ये किती महिने वयाचं आहे?
हा, गोरे आहे आपलं. हा, आदत मध्ये गोर इकले हे.
दिलंय केवढ्याला दिलंय?
16 महिन्याचा हा दिले गोर. 35,000ला.
35,000. ये समोर आहे. कोणात नाव दावान आहे भाई?
पिराजी शंकर धुळगंडी, पोलीसवाडी.
पोलीसवाडी धुळगंडे साहेब दावान आहे. मित्रांनो बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमती कमी होतील की जमून देणार?
हो, एकदम कमी. शेतकऱ्यासाठी जमून देणार.
बरं बरं. पुढच्या वारी पैसे घेणार कामाला लावून.
हो, एका रुपयावर न्यायचे, कामाला लावून पैसे द्यायचे.
मोबाईल नंबर सांगा.
8530854349.
85308543 49.
49.
ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो, ह्याचा सौदा चालू आहे. दादा दाताला कशात?
दाताला 6-7.
सहा सहा दातात. काय किंमत ठेवली?
1.5.
1,05,000 म्हणाले. सहा सहा दात मध्ये. कामाची फुल खात्री. बरं बरं. बघून घ्या, कामाच्या खात्रीचे सहा दात मध्ये बैला.
आहे काय?
मोबाईल नंबर सांग दादा, मोबाईल नंबर सांग.
9022 46 67 25.
9022 46 67 25.
25.
काय किंमत सांगितली?
1.5.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की?
हो, चालतंय.
काय होईल फायनल, काय सांगता येईल काय?
महिन्याला लाख रुपये.
लाख रुपये.
लाख नाही, काय नाही, 90,000ला द्यायचे.
90,000ला द्यायचे म्हणा. बघून घ्या मित्रांनो. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगितले.
सांगितलं.
हे रामाची वाडी दादा.
रामाच्या वाडीचा होय. दाताला आदत वय काय असेल याचं?
दाताला आदत आहे. वय 2 वर्ष असं.
काही धरलाय का माफी मला?
कामाला नाही काय.
काळ्या गवळ्या कलरमध्ये ह्या देवणीमध्ये बघून घ्या मित्रांनो, शेवर देवणीमध्ये येते. काय किंमत ठेवली?
ह्याची 55,000 किंमत केली.
जास्त व्हायला की जमून देताल की?
हो, आल्याच्या नंतर जमत कमी जास्त.
बरं बरं बरं. या जोडीचं काय सांगितले?
जोडीचे 1.90 म्हणजे.
1,90,000. दाताला
दोन दोन.
दोन दोन दात हात मित्रांनो बघून घ्या. समोरच्या मागच्या पाय, समोरच्या पायाला वगैरे दोन दोन दात हात.
अरे. हो, दोन दोन लाख.
रंगा भाशिंगाला शिंगाला उंचीला सारखे असलेले हात बघून घ्या दाताला. हां, दोन दात.
1.90.
हा.
1.90. काय होईल फायनल यायचे?
फायनल 1.60ला देऊ.
1.60ला देणार. यायचे काय सांगितले?
त्याची 170.
एक 70.
70.
पिवळ्या कलरमध्ये हात बघून घ्या मित्रांनो, रंगा शिंगाला भाशिंगाला.
कामाची गॅरंटी, हाणून पैसे देऊ द्या.
त्याचे असेल का माझी गॅरंटी?
हो, कामाची उभाट्या चारीची उभाट्या.
बरं बरं, बघून घ्या. उंचीला समान असलेले गोरे हात मित्रांनो. चार चार दात मध्ये, चार चार दात ना?
हो, चार चार दात. उभाटे हाणून पैसे देऊ द्या 2 दिवसाच्या नंतर.
एक 70 सांगितले. काय होईल याची फायनल?
देऊ जमून आल्याच्या नंतर.
बरं, आले. यायचे काय सांगितले?
ह्याचे 1.60 सांगते.
1,60,000 सांगितले.
हे बी दाताला चार चार.
चार चार दात मध्ये हात, 1,60,000 सांगितले. बघून घ्या मागे समोरच्या पायाला. कामाला हे उभाट्या चालणार?
हो, उभाट्या गॅरंटी.
बर.
हाणून पैसे देऊ द्या कामाला.
एकल का तुमचाच होय?
हो.
याचे काय सांगितले?
त्याचे 81,000.
दाताला आदत?
आदत आदत.
हरणा कलर येते काय?
कामाला उभाट्या लावून.
कलर हरणा.
हो.
बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला मित्रांनो, हरण्या कलरमध्ये कपाळाला टीका आहे. उभाट्या चालणार आदत मध्ये?
उभाट्या उभाट्या.
81,000.
हाणून पैसे देऊ द्या कामाला.
किंमत जरा जास्त व्हाली, जमून देणार की?
ढोर बी आहे ना, जमून देऊ ना आल्याच्या नंतर.
बरं बरं.
आदत आहे.
Mobile number sir.
7263.
7263.
02.
02.
62 11.
62 चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की?
11. हो, जमून देऊ.
जमून देणार. ठीक आहे दादा. कुठला आहे जोड? पेंडू, सेलू पेंडू. सेलू पेंडू. दाताला?
दोन दोन.
चार चार दात हात. बघून घ्या मित्रांनो, चार चार दातमध्ये काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे.
सोडून सोडून असे ओढून दाखव पटांगण.
हो, ओढून दाखवा की सोडून. काय किंमत ठेवली यायची?
2.10.
2,10,000. कामाला उभाट्या चालणार?
उभाट्या.
मारा बशा झुल्या घुऱ्या?
नाही, तसलं काहीच नाही.
काय बी नाही.
गॅरंटी.
खात्रीच्या हातात?
खात्रीची.
बरं, उधार देता की खात्रीची म्हणल्यावर? हा?
देऊ ना, देऊ.
बरं बरं. मोठ्या मापातला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. 5 फूट हाईटला हात आहे. उभं करा, बघून घ्या पाठीमागच्या समोरच्या पायाला. कोणा कोणा कमाल लावलेत मग?
कशाला लावा मामा गाडीला,
गाडीला खिळगिळीवर जाईनात की, बाकी सगळ्या कामाची खात्री. उभाट्या चलत नसतील? उभाट्या इळभर.
हा, इळभर हाणले नाही उभाट्या मामा.
बरं बरं.
उगा तुम्हाला उभाट्या इळभर हाणले म्हणून कसं?
नाही, जे आहे ते खरं सांगा ना, तुम्हाला गिराईक विचारते तर.
हा हा, जेवण बिवण उभं आता लावलं आणि ठेपात नाही म्हणलं तर जमणार नाही.
काय होईल फायनल किंमत?
2.10 सांगायला.
सांगायला हो, सांगा की काय कमी.
तुम्ही मागितले शिका.
मागायच नाही, चॅनलला टाकायला.
चॅनलला चालले.
तुम्हाला एवढ्या सोडायचे ते सांगा ना.
एवढ्या पोस्ट सोडायचं ते सांगा.
1.90ला फायनल देऊत म्हणालेत. मोबाईल नंबर सांगा.
9049.
9049.
1108.
110. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर की अजून जमणार समजा. अ जमते की? ठीक आहे, ठीक आहे.
आधीच कार करू सांगितलं बरं नाही.
केवढाला? 68ला. 68ला विकले. बघून घ्या. घेणारे कुठले आहेत मग? बेरळीचे. देणारे मस्कीचे. बघून घ्या. कामाच्या खात्रीने दिले.